बुद्धवन्दनेया सुरुवात कुया अरहं संबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि सुपठिपन्नो भगवतो सावकसङ्घो सङ् काशवन्दामि भन्ते द्वारतयेनं कत्रं स्वभङ्गपराधं खमतु मे भन्ते द्वितीयं पियोकाशवन्दामि भन्ते द्वारतेनं कत्रं स्वभङ्गपराधं खम तुमे भन्ते तथीयं पियोकासवन्दामि भन्ते द्वारतये कत्रं स्वभङ्गपराधं खं तुमे भन्ते ओकाश अहं भन्ते त्रिशरणेन सदि पञ्चशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कथ देतमे भन्ते दैतमेभन्ते द्वितीयंपि ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सद्य पञ्चशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कथवा शीलं अहं भन्ते तथियी अहं भन्ते त्रिसरणेन सद्दी पंचशील धम्म याचा अनुग्रह कथवा शीलंग दैत मे भे भगवतो अर्हतो भगवतो अर्हतो सम्मा संभुद्धस नमो तस् भगवतो अर्हतो समसं बुद्धः बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घं शरणं गच्छामि द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयंपि सङ्घं शरणं गच्छामि तथ्यंपि बुद्धं शरणं गच्छामि तथ्यंपि धर्मं शरणं गच्छामि तथ्यङ्पि सङ्घं शरणं गच्छामि पाणातिपाथावेरमणि शिक्खापदं समादयामि अधिन्नदानावेरमणि शिखापदं समादियामि कामेशुमिच्छचारा वैरमणि सिक्खापदं समाधियामि मूषावादावेरमणि सिक्खापदं समाधियामि सूरामिरयमज्जपमादठानावेरमणि शिक्खापदं समाधियामि साधु साधु साधु, साधु। पुवनगन्धं गुनुपेथं एथं कुसुमसन्थति पूजयामि मुनिन्दस्स श्रीपादसरुरहे पूजयमि बुद्धं कुसुमेन नेनं पुयेनमेथेन लभामि मोखं पुह्वमिलायति यथा कायो तथा यातिविनाशभावं गन्धसंभारयुतेन दीप्पेन सुगन्धिना पूजये च पूजनियन्तं पूजाभाजनमुत्तमं गणसारपदितेन दिप्पेन तं दनशिना तिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुन्दं सुगन्धिकाय वधनं अनन्तगुणगन्धिना सुगन्धिना हगन्धेन पूजयामि तथागतं बुद्धं धम्मं च सङ्गं सुगततनुभुवा धातुवधातुगभे लङ्काय जम्बुदीपेति दशपुरवरे नागलोके च धूपे सव्यबुद्धसबिम्बे सकलदशदिशे केशलोमादिधातुवन्दे सव्येऽपि बुद्धं दशबलतनुजं बलतनुजं बोधि चेति यं नमामि वन्दामि चेत्यं सभसभठानेषु पतिष्ठितं महाबुद्धिबुद्धरूपं सकलं सदा एसमूल्य निषिनोस सबयुतं विजयखापत्थु सभयुत सब सत् वंदे तंग बोधिपादपेते महाबोधिलोकनाथे पूजिता अहं पिते नमसा बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते। बोधिराजा नमस्तुते इति पीसो भगवा अर्हं सम्मासं बुद्धो विद्याचरणसम्पन्नो सुगतो लोकविधुवानुत्तरो पुरुषधम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवाति बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि ये च बुद्धा अतीता च ये च बुद्धानागता पचुपन्ना च ये बुद्धा, बुद्धा वन्दामि सद्वधा नथि मे शरणायंग बुद्धो मे शरण वरंगवज्जन होत मे जय मंगलं न वंदेह पादपशुवत्तम बुद्धे खलितो दोषो बुद्ध खमतु मम् मम रतन लोके विज्यती विविधापथु पथु रतनंग बुद्ध समानत्ती तस्मा मे यो संनो वरबोधी मूल मारन विजत्वा विजत्वा विज्वा अनंत अनंतयानो लोको तमोतंग पनमामि बुद्धं स्वाखातो भगवता धम्मो अकालिको यही यहिपशिको अपनायको पच्चतं वेदी तवो धम्मं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि एष धम्मातीताच येचं मानागता पशुपन्नासे धं मा वन्दामि सब्बधा नथि मे शरणङ्गायं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवजन होतु मे जयमङ्गलं उत्तमङ्गेन वन्देऽहं धं मं चिदोत्तमं धं मेऽखलितो दोषो धम्मो खमतुतं मम किं लोके विद्यति विविधापथु रतनंग धम्म समानति तस्मा स्वत्ति मे अष्टांगिको आर्यपतो जनानां मुक्का उजुकुव मग्गो धम्माय सन्ति करो पनीतो नियानिको तं पनामामि धम्मम सुपटी भगवतो श्रावक संघो उजपटी भगवतो श्रावक संघो मयपटी भगवतो श्रावक संघो स्वामीजिपटिपन्नो भगवतो सावक संगो, चत्वारि पुरिषयुगानि अट्टपुरिषपुग्गलाय स भगवतो सावक संगो आहुनय्य पाहुनयो दखनय्य अञ्जलिकरणीय अनुत्तरं पुय्यङ्केतं लोकसाहति सङ्गं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि ये च सङ्गातीता च ये च नगता पचुपन्ना पचुपन्नासै सङ्घा वन्दामि सदा नथि मे शरणङ्गायं सङ्गो मे शरणं वरं एतेन सचवजन होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं सङ्गं सङ्गतियोत्तमं सङ्गयो खलितो दोष सङ्गो खमतु तं मम एङ्किञ्च रत्नं लोके विद्यति विविधापथुः रतनं सङ्गसमानत्ति तस्मास्वत्ति भवन्तु मे सङ्गोयिषि दोवरदखिनीयो सन्तीन्द्रियो सब्दमलपहनियो गुणे हिने खि समेधिपथो अनाशोतं पनमामि सङ्गं हिमाय धम्मानुधम्म बुद्धं पूजेमि हि माय धम्मं पूजेमि हिमाय धम्मानुधम्म सङ्गं पूजेमि अधा जरा जरामरणं महापरिमुंच स्वामी इमे नपुयक मे नमा मे बाले समागमो सतं समागमो होतु याव निभा नपथिया देवसु काल संपत्ती हेतूच फीतो बवक स राज बोत धामिको सखलबीज विदुर्यानं देवरूपं सुजीव निमलचखु गम्भीरगोषं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम विरथरज्जं सुजननेथं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि दिव्यप्रभरत्नतुमि साधु वरदान्तु मे अद्य कुल्भूषन्तु भीमराजा सखल विद्यापथी ज्ञान संगती शास्त्र शासन मती बुद्धि तेजा पंकजा हनरवरा रत्न स्वजन उद्धरा भगवंतामचा खरा भक्त काजा चौधार संगरी शास्त्र धरिता करी कापलारी उरी रौद्र रूपा मुक्ति पथ कोण था जीरणस्मूर्ती जाळीता का मार्गे साजा राष्ट्रघटना कृती शोभते भारती महामानव बोलती संज्ञा शरण बुद्धासमी शरणधम्मासमी शरण संगासमी भीमराजा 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 आज आपण पाहणार आहोत स्त्रियांची दीक्षा महाप्रजापती गौतमी यशोधरा आणि तिच्या मैत्रिणी यांची धम्मदीक्षा जेव्हा भगवान बुद्धांनी कपिलवस्तूला भेट दिली तेव्हा शाक्य पुरुषांप्रमाणे शाक्य स्त्रिया देखील संघात प्रविष्ट होण्याची उत्सुकता दाखवित होत्या अशा स्त्रियांचे नेतृत्व महाप्रजापती गौतमीकडे होते ज्यावेळी भगवंत शाक्यासह राहत होते त्यावेळी महाप्रजापती गौतमी त्यांच्याकडे जाऊन म्हणाली भगवान तथागतांनी सांगितलेल्या धम्म आणि विनयानुसार स्त्रियांना प्रव्रजा देऊन त्यांना संघात प्रवेश देण्याची अनुज्ञा दिली तर फार चांगले होईल नको गौतमी असा विचार तुझ्या मनात येऊ देऊ नकोस पुन्हा दुसऱ्यांदा आणि तिसऱ्यांदा गौतमीने तीच विनंती त्यांना शब्दात केली आणि दोन्ही वेळा बुद्धांनी तिला तेच उत्तर दिले नंतर निराश आणि दुःखी झालेल्या गौतमीने भगवंतांना वंदन केले आणि आश्रू ढाळीत रडत ती परत गेली पुढील प्रवासाकरिता भगवंतांनी न्यायग्रोधारामात सोडल्यानंतर महाप्रजापती आणि शाक्य स्त्रिया एकत्र बसल्या आणि आपली संघ प्रवेशाची विनंती व भगवंतांनी त्या विनंतीला दिलेला नकार याविषयी त्या विचार करू लागल्या भगवंतांचा नकार अंतिम आहे असे मानण्यास स्त्रिया तयार नव्हत्या त्यांनी यापुढे जाऊन परिव्राजकांचे स्वतःच वैश्य धारण करून भगवंतांसमोर उभे राहण्याचे आणि आपण अगोदरच प्रव्रजा घेतली असल्याचे भगवंतांच्या निदर्शनास आणून देण्याचे ठरविले तदनुसार महाप्रजापतीने मुंडन केले पित्तवस्त्र धारण केले आणि शाक्यकुळातील अनेक स्त्रियांसह हो, ते भगवंतांना भेटण्यासाठी निघाली भगवंतांनी त्यावेळी वैशाली तेथे महावनातील कुटागार भवनात वास्तव्य केले होते महाप्रजापती गौतमी आपल्या सोबतींसह धीरे धीरे वैशिलीला येऊन पोचली आणि धुळीने माखलेल्या व सुजलेल्या पायांनी ती कुटागाराच्या सभागृहात आली तथागत न्यायगृहधारामात वास्तव करीत असताना त्यांना तिथे जी विनंती केली होती तीच विनंती तिने पुन्हा एकदा केली आणि भगवंतांनी ती पुन्हा नाकारली आपल्या विनंतीला दुसऱ्यांदा नकार मिळाल्यामुळे महाप्रजापती मागे फिरून सभागृहाच्या प्रवेशद्वारांपाशी जाऊन उभी राहिली काय करावे हे तिला सूचेना ती याप्रमाणे उभी राहिली असताना सभागृहाकडे येत असलेल्या आनंदाने तिला पाहिले आणि ओळखले तेव्हा त्यांनी महाप्रजापतीला विचारले सुजलेल्या आणि धुळीने माखलेल्या पायांनी प्रवेशद्वाराबाहेर अशी दुःखाने रडत आणि आश्रुढाळीत का उभी आहेस कारण आनंदा ग्रहत्याग करून भगवंतांचा धम्म व विनय यांचा स्वीकार करून ग्रहहीन जीवन जगण्याची अनुज्ञा तथागत स्त्रियांना देत नाहीत महाप्रजापती म्हणाली नंतर स्थवीर आनंद ज्या ठिकाणी तथागत होते त्या ठिकाणी गेला त्याने भगवंतास अभिवादन केले आणि एका बाजूला बसल्यावर तो भगवंतांना म्हणाला भगवंत महाप्रजापती गौतमी प्रवेशद्वाराबाहेर उभी आहे तिचे पाय सुजलेले आहेत आणि तिचे पाय धुळीने माखलेले आहेत दुःखी कष्टी होऊन रडत ती आश्रू ढाळीत आहे कारण ग्रहत्याग करून आणि भगवंतांचा धम्म व विनय यांचा स्वीकार करून ग्रहहीन जीवन जगण्याची अनुज्ञा भगवंत स्त्रियांना देत नाहीत भगवंत तिच्या इच्छेनुसार स्त्रियांना अनुज्ञा दिली तर बरे होईल महाप्रजापतीने मावशी आणि दाई या नात्याने तथागतांचे पालनपोषण केले त्यांना दूध दिले आणि तथागतांच्या मातेच्या मृत्यूनंतर तिने त्यांना अंगावर पाजले याप्रमाणे तिने आपली उपयुक्तता सिद्ध केली नाही काय म्हणून हे भगवंत संसार त्याग करून ग्रहहीन जीवन जगण्याची आणि तथागतांनी सांगितलेला धम्म आणि विनय पाळण्याची अनुज्ञा स्त्रियांना देणे योग्य होय नको आनंदा स्त्रियांना तसे करण्याला संमती देणे योग्य नाही आनंदाने पुन्हा दुसऱ्यांदा आणि तिसऱ्यांदा त्याच शब्दात तीच विनंती केली आणि त्याला तेच उत्तर मिळाले नंतर स्थवीर आनंदाने तथागतांना विचारले स्त्रियांना प्रव्रज्जा घेण्यास आपण अनुज्ञा देत नाही याचे कारण काय शूद्र आणि स्त्रिया अस्वच्छ आणि हीन दर्जाच्या असल्यामुळे त्यांना मोक्ष मिळू शकत नाही असे ब्राह्मण मानतात हे भगवंतांना माहीत आहे म्हणून ते शूद्र आणि स्त्रिया यांना परिव्रजा देत नाहीत तथागतांचे मत ब्राह्मणाप्रमाणेच आहे काय ब्राह्मणाप्रमाणेच शूद्रांदेखील परिव्रजा घेऊन संघप्रवेश करण्यास तथागतांनी संमती दिली नाही काय भगवंत स्त्रियांच्या बाबतीत असा भेदभाव करण्याचे कारण काय तथागतांनी सांगितलेला धम्म आणि विनय यांचा स्वीकार करून निब्बाण प्राप्त करून घेण्यास स्त्रिया समर्थ नाहीत असे तथागतांना वाटते काय तथागतांनी उत्तर दिले आनंदा गैरसमज करून घेऊ नकोस निब्बाण प्राप्त करून घेण्यास पुरुषाइतक्याच स्त्रिया समर्थ आहेत असे माझे मत आहे आनंदा माझ्याविषयी गैरसमज करून घेऊ नकोस स्त्री पुरुषातील विषमतेच्या तत्वांचा मी पुरस्कारता नाही महाप्रजापतीच्या विनंतीला मी दिलेला नकार हा स्त्री पुरुषातील विषमतेवर आधारलेला नाही तो व्यवहारिक कारणांवर आधारलेला आहे भगवंत खरे कारण समजल्यामुळे मला फार आनंद झाला आहे परंतु व्यवहारिक अडचणींमुळे भगवंतांनी तिची विनंती अमान्य केलीच पाहिजे काय या कृत्यांमुळे धम्माला कमीपणा येणार नाही काय आणि स्त्री पुरुषातील असमानतेच्या निंदीला तो पात्र ठरणार नाही काय भगवंतांना ज्यांची काळजी वाटते अशा प्रकारच्या व्यवहारिक अडचणीतून पार पडण्यासाठी काही नियम भगवंतांना तयार करता येणार नाहीत काय ठीक आहे आनंदा माझा धम्म आणि विनय यांचे पालन करून परिव्रज्ञा घेण्याची अनुज्ञा स्त्रियांना दिलीच पाहिजे असा जर महाप्रजापती गौतमीचा आग्रह असेल तर मी त्यांना संमती देतो पण आठ अटींवर मी ती संमती देतो ते आठ मुख्य नियम अंमलात आणण्याची जबाबदारी महाप्रजापती गौतमीने स्वतः घ्यावी तोच तिचा प्रवेशाचा प्रारंभ ठरेल नंतर तथागतांकडून या आठ मुख्य नियमांचे ज्ञान करून घेतल्यावर स्थवीर आनंद महाप्रजापती गौतमीकडे गेला आणि तथागतांचे सर्व म्हणणे त्याने तिला सांगितले आनंदा या आठ मुख्य नियमांचा में करीता है। आनी मी स्वीकार करीत आहे आणि मी माझ्या आयुष्यात त्या नियमांचा कधीही भंग करणार नाही महाप्रजापती गौतमी आनंदास म्हणाले नंतर स्थवीर आनंद तथागताकडे गेले आणि त्यांना वंदन करून ते त्यांना एका बाजूला बसून म्हणाले याप्रमाणे बसल्यावर स्थवीर आनंद तथागतांना म्हणाले भगवंत आठ मुख्य नियम अंमलात आणण्याची जबाबदारी महाप्रजापती गौतमी स्वीकार करीत आहेत म्हणून तिने उपसंपदा घेतली आहे आणि संघप्रवेश केला आहे असे मानावे का महाप्रजापतीला उपसंबता मिळाली आणि तिच्यासह आलेल्या पाचशे स्त्रियांनाही त्याचवेळी दीक्षा देण्यात आली याप्रमाणे दीक्षा मिळाल्यावर महाप्रजापती भगवंतांसमोर आली आणि त्यांना अभिवादन करून एका बाजूला उभी राहिली व तथागतांनी तिला धम्म व विनय यांचा उपदेश दिला इतर पाचशे भिक्खुनींना तथागतांना एक शिष्यनंदन याने उपदेश दिला महाप्रजापती बरोबर ज्या स्त्रिया भिक्कुनी झाल्या त्यात यशोधरा ही होती तिच्या संघप्रवेशानंतर ती भद्रा कात्यायना म्हणून ओळखली जाऊ लागली बुद्ध वंदनेला आणि धम्मपठनाला समाप्त करूया सव्यपापस्य अकरणं कुशलस्य उपसम्पदा सचित्तपर्योदपनम् एतं बुद्धानशासनं धर्मं चरेषु चरितं नथं द्विचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि परं नथावथा धर्मधरो यावता बहु भासति यौचपम्पीसुत्वानं धम्मकाय न पश्यति होतियो धर्मधरो होति यो धम्मनः खमजति नथि मे शरणं नायं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्च होतु मे जय मङ्गलं नथि मे शरणं नायं धर्मो मे शरणं वरं एतेन सच्यवज्रेन होतुमे जय मङ्गलं नि मे शरणङ्गायं सङ्घो मे शरणं वरं एतेन सच्यवज्रेन होतु मे जय मङ्गलं नमो बुद्धाय नमो धम्माय नमो सङ्घाय नमो भीमाय साधु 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 बुद्धं नमामि धम्मं नमामि सङ्घं